नमस्कार, माझे नाव श्रीनिवास सदाशिवराव मोरे, सहशिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा राजेवाडी, केंद्र भावठाणा, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड या शाळेवर मी कार्यरत आहे. यावर्षी ज्ञानप्रबोधिनी उपक्रमशील शिक्षक याच्यासाठी जे प्रस्ताव मागवले आहेत त्याच्यासाठी मी माझा प्रस्ताव दाखल केलेला आहे. शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत असताना विविध जे अनुभव आले आणि त्याच्यामधून विद्यार्थ्यांविषयी जे उपक्रम शाळेवर राबवले याविषयी मी माहिती सांगणार आहे. सुरुवातीला मी माझा थोडक्यात परिचय देतो की माझं शालेय शिक्षण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मोरेवाडी आणि गेवराई या ठिकाणी झालं. तर महाविद्यालयीन शिक्षण RB Atal महाविद्यालय गेवराई या ठिकाणी झालं. मी 12वी कला शाखेतून 68% गुण घेऊन सर्व द्वितीय गेवराई तालुक्यात 1991-92ला या शैक्षणिक वर्षात आल्यानंतर साहजिकच माझा जो D.Ed.ला नंबर लागला, त्याच्यानंतर मी शिक्षण क्षेत्रामध्ये D.Ed करून जॉईन झालो. तर सुरुवातीच्या काळामध्ये मी MIT तंत्रविद्या मंदिर, पाण्याची टाकी, मोरेवाडी या ठिकाणी संस्थेवर एक वर्ष कार्यरत होतो. त्याच्यानंतर जिल्हा परिषदला 26/11/1996ला लागलो आणि सुरुवातीच्या काळामध्ये लक्ष्मीपूर, वडवणीजवळ लक्ष्मीपूर या ठिकाणी शाळेवर कार्यरत होतो. त्याच्यानंतर चंदनवाडी, घाटनांदूरजवळ या शाळेवर कार्यरत होतो. त्याच्यानंतर दगडवाडी, अंबाजोगाई शहरापासून जवळ असलेल्या शाळेवर कार्यरत होतो. तर आता सध्या राजेवाडी या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या शाळेवर कार्यरत आहे. मी शिक्षण क्षेत्रात काम करत असताना शाळा स्तरावर अनेक उपक्रम राबवले. त्याच्यामध्ये आपले मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद बीड यांचा जो निर्मल ग्राम योजनेचा जो विशेष असा उपक्रम होता त्याच्यामध्ये सक्रिय अशा प्रकारे सहभाग घेतला आणि ग्रामस्थांचं, दगडवाडी येथील ग्रामस्थांचं प्रबोधन करून त्या त्या ठिकाणी केंद्रप्रमुख स्वामी सर यांच्या मदतीने आम्ही गावामध्ये खूप उपक्रम राबवून जनजागृती केली आणि सर्व गाव या ठिकाणी निर्मल ग्राम कसं होईल असे प्रयत्न करून त्या ठिकाणी आम्ही यश संपादन केलं. त्याचप्रमाणे दगडवाडी शाळेवर काम करत असताना शाळेला कंपाऊंड वॉल नव्हतं, तर आम्ही शिकवत असताना, अध्यापन करत असताना शाळेच्या मैदानातून लोक जा ये करत असत आणि मग त्याचा त्रास साहजिकच सर्व वर्गांना होत असे. मग त्याच्यावर उपाय म्हणून त्या ठिकाणी समाज सहभागातून शाळेला तारेचं कंपाऊंड करण्यात आलं. त्याचप्रमाणे दोन नवीन वर्गखोल्या मंजूर होऊन आल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी त्या वर्गखोल्या खूप चांगल्या रीतीने बांधून घेतल्या आणि त्या त्या डिजिटल त्या ठिकाणी करण्यात आल्या समाज सहभागातून. त्याचप्रमाणे शाळेला वीज जोडणी नव्हती. समाज सहभागातून त्या ठिकाणी वीज जोडणी केली आणि शाळेमध्ये TV संच त्या ठिकाणी बसवला. त्याचप्रमाणे शाळेला कपाट नव्हती, त्या ठिकाणी समाज सहभागातून 4 कपाटं त्या ठिकाणी खरेदी केली. त्याचप्रमाणे परसबाग उपक्रम हा शाळेवर राबवला. जवळच असणाऱ्या शेतामधून म्हणजे सरपंच मारुती खांडेकर यांच्या शेतामधून त्या ठिकाणी पाणी घेतलं आणि पाईपलाईन होती त्यांची, त्याच्यातून पाणी घेतलं आणि त्या ठिकाणी खूप सुंदर अशा प्रकारची परसबाग लावली. त्याच्यामध्ये दोडके असतील, भोपळे असतील, पुन्हा त्याच्यानंतर मिरच्या असतील त्या ठिकाणी लावल्या आणि त्याचा उपयोग आम्ही शालेय पोषण आहारासाठी त्या ठिकाणी केला. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून आम्ही परसबाग परिसर भेट उपक्रम राबवला. परिसर भेटीच्या माध्यमातून त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना ज्या परिसरातील अनेक गोष्टी असतात, झाडे असतील, त्याचप्रमाणे पशु पक्षी, छोटे दगड, त्याचप्रमाणे ओढे, नदी नाले यांचासुद्धा त्या ठिकाणी त्यांना ओळख करून दिली. त्याचप्रमाणे विविध राष्ट्रीय सण असतील, समारंभ असतील, शाळेवर त्या ठिकाणी तारखेवाईज त्या ठिकाणी साजरे करून विद्यार्थ्यांना त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व केलं. त्याचप्रमाणे जे केंद्रस्तरावर शिक्षण परिषदा होत असतात त्यामध्ये मी मार्गदर्शकाची भूमिका त्या ठिकाणी पार पाडली. त्याचप्रमाणे दत्तक पालक योजना ही शाळेवर राबवून त्या ठिकाणी विद्यार्थिनीला स्वखर्चाने कशी मदत करता येईल आणि मदत केली. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना चव पाहून वस्तू व पदार्थ ओळखणे हा सुद्धा शाळेवर उपक्रम राबवला. अन्नधान्य व भाजीपाला यांचे प्रदर्शन विद्यार्थ्यांच्या सहकार्याने भरून विद्यार्थ्यांना त्याची ओळख करून दिली. विविध अन्नधान्य आणि भाजीपाल्या यांचे त्या ठिकाणी स्टॉल लावले होते. तर आरोग्याची काळजी घेण्यासाठी कोणते साधन वापराल हा उपक्रम त्या ठिकाणी राबवला. साबण असेल, टूथपेस्ट असेल, यांचा उपयोग कशासाठी केला जातो याच्यासाठी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. त्याचप्रमाणे दशकाची संकल्पना स्पष्ट होण्यासाठी त्या ठिकाणी उपक्रम राबवला. तुरीचे जे हे असतात सरकाळे किंवा ज्वारीचे सरकाळे ते वापरून त्या ठिकाणी त्यांचे दशकाचे गट्टे तयार करून त्या ठिकाणी एकक आणि दशक अशा प्रकारची संकल्पना विद्यार्थ्यांची त्या ठिकाणी स्पष्ट केली. त्याचप्रमाणे माझी टोपी माझा आदर्श हा उपक्रम राबवला. माझी टोपी माझा आदर्श म्हणजे समजा एक टोपी तयार करायची, त्या टोपीवर नेताजी सुभाषचंद्र बोस असं जर नाव टाकलं आणि त्या विद्यार्थ्याला ती जर घातली तर तो विद्यार्थी नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्याविषयी जी त्यांना माहिती गोळा करायची आणि त्यांच्याविषयी 2-3 किंवा 4 मिनिट त्यांच्यावर बोलायचा, अशा प्रकारचा तो उपक्रम होता. त्याचप्रमाणे शाळेच्या आवारामध्ये बाजार भरवून विद्यार्थ्यांना खरेदी विक्रीची ओळख कशी होईल हा उपक्रम त्या ठिकाणी राबवला. त्याचप्रमाणे माझा जो महत्त्वाकांक्षी उपक्रम आहे सांगा सांगा तो शाळेवर राबवला. सांगा सांगा सांगा, प्राण्यांची नावे सांगा, पशुपक्ष्यांची नावे सांगा, त्याचप्रमाणे बीड जिल्हा तालुके 11, बीड जिल्हा नद्या 9, त्याचप्रमाणे सामान्य ज्ञान जे आहे समजा ग्रामस्तरापासून ते राष्ट्रीय स्तरापर्यंत पंतप्रधानांचे नाव असेल, राष्ट्रपतींचे नाव सांगता यावं विद्यार्थ्यांना. त्याचप्रमाणे सांगा सांगाच्या माध्यमातून त्यांची ज्ञानाची पातळी उंचावण्याचा त्या ठिकाणी मी प्रयत्न केलेला आहे. त्याचप्रमाणे शाळेवर स्वयंशासन दिन साजरा करण्यात आला. साजरा करत असताना विद्यार्थ्यांना मोठ्या वर्गाचं जे आपल्या वर्गातला शेवटचा वर्ग आहे, समजा आता आमच्या शाळेतला शेवटचा वर्ग पाचवीचा आहे, तर पाचवीच्या विद्यार्थी त्या ठिकाणी त्या स्वयंशासन दिन साजरा करत असताना विद्यार्थ्यांना जे विषय दिलेले आहेत, समजा मराठी, गणित, परिसर अभ्यास, तर हे विषय ते विद्यार्थ्यांना शिकवत होते. तर त्याच्यामधून त्यांना शाळेवर कशाप्रकारे स्वयंशासन करायचं याचा त्यांना अनुभव येत होता. त्याचप्रमाणे आपल्या गावातील दुकान आणि जवळचे जे लघु उद्योग आहेत, समजा वीटभट्टी असेल तर त्या ठिकाणी समजा सुताराचं कारागिराचं दुकान असेल, त्याचप्रमाणे किराणा मालाचं दुकान असेल, त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांना भेट देण्यासाठी नेऊन त्याची माहितीसुद्धा विद्यार्थ्यांना व्हावी या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न केले. त्याचप्रमाणे स्पोकन इंग्लिश प्रोजेक्ट राबवण्यात आला. Hello students, how are you? I am fine, thank you. How are you? What is your name? My name is More Shrinivas Sadashivrao. What is your name? ते सांगणार. तर अशा प्रकारे विद्यार्थ्यांना इंग्रजीमधून कशा प्रकारे बोलतं करता येईल तर याच्यासाठी विशेष असे प्रयत्न केले. त्याचप्रमाणे शाळाबाह्य विद्यार्थ्यांचं सर्वेक्षण करण्यासाठी सक्रिय असा सहभाग घेऊन ज्या शाळेच्या प्रवाहामध्ये विद्यार्थी कसे येतील, शाळाबाह्य कसे राहणार नाहीत यासाठी विशेष असे प्रयत्न केले. पालकांच्या भेटी घेतल्या, विद्यार्थ्यांचं प्रबोधन केलं किंवा तुम्ही शाळा बुडवायला नाही पाहिजे, दररोज शाळेत जायला पाहिजे. तर अशा प्रकारे शाळाबाह्य विद्यार्थ्यांना शिक्षण प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्न केले. जे तालुका स्तरावर वक्तृत्व स्पर्धा होतात, समजा घाटनांदूरला झाली स्पर्धा शंकर विद्यालयामध्ये, तर त्या ठिकाणी आपण शाळेतील विद्यार्थ्यांना घेऊन गेलो होतो आणि त्या वक्तृत्व स्पर्धेमध्ये त्यांना त्यांचा सहभाग नोंदवला, त्यांना प्रोत्साहन दिलं की अशा प्रकारे आपण वक्तृत्व स्पर्धेमध्ये भाग घ्यायला पाहिजे. त्याचप्रमाणे बालिका दिन, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले जयंती अतिशय उत्साहात साजरी करून त्या ठिकाणी सावित्रीबाई फुले यांच्या कामाचं योगदान त्या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांना कसं होईल हे त्यांच्या लक्षात आणून दिलं. त्याचप्रमाणे ज्ञानरचनावाद पद्धतीने अध्यापन करण्याचा प्रयत्न, म्हणजे विद्यार्थ्यांना बोलकं करून त्यांच्याकडून जास्तीची माहिती घेऊन त्या ठिकाणी ज्ञानरचनावाद पद्धतीने अध्यापन केलेलं आहे. त्याचप्रमाणे लोकवाद्याची ओळख व्हावी म्हणून हलगी जी असते त्याचं वादन त्या ठिकाणी शाळेवर घेतलं. त्याचप्रमाणे माता पालक संघाच्या नियमित बैठका घेऊन मातांचं उद्बोधन करून विद्यार्थी कसे नियमित शाळेत येतील यासाठी विशेष प्रयत्न केले. विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी फक्त अभ्यासच नाही तर त्यांचं शारीरिक क्षमतासुद्धा चांगल्या प्रकारे वाढली पाहिजे यासाठी विविध अशा प्रकारच्या खेळ स्पर्धा शालेय स्तरावर घेण्यात आल्या. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना वजन मापे यांची ओळख होण्यासाठी जे किलोचं माप असतं, अर्धा किलो, पाव किलो, छोटासा तराजू आणून त्यांना ते मोजून दाखवलं. तर अशा प्रकारे त्यांना वजन मापांची सुद्धा ओळख दिली. त्याचप्रमाणे नवागत जे विद्यार्थी पहिलीला येत असतात तर त्या विद्यार्थ्यांचं वर्षाच्या सुरुवातीला जून महिन्यामध्ये अतिशय उत्साहात स्वागत केलं, फुलं देऊन, आणि त्यांना त्या ठिकाणी बोलकं करून त्या शाळेची गोडी कशी निर्माण करता येईल, कारण ते आपली इन्व्हेस्टमेंट असते, गुंतवणूक असते शाळेची, की हे मुलं जर शिक्षण प्रवाहात जर आले किंवा ते टिकले तर त्यांना जर शाळेची गोडी लागली तर अतिशय ते चांगल्या प्रकारे शिकू शकतात भविष्यामध्ये. तर त्यांची पहिल्या दिवसापासूनच शाळेविषयी आवड त्या ठिकाणी निर्माण होण्यासाठी नवागत विद्यार्थ्यांचं खूप चांगल्या प्रकारे स्वागत करण्याचा कार्यक्रम आपण शाळा स्तरावर घेतलेला आहे. त्याचप्रमाणे समाज सहभागातून बंद पडलेले संगणक संच सुरू करण्यासाठी प्रयत्न केले. किंवा संगणक संच, आता राजेवाडीला आमचे संगणक संच बंद पडले होते, तर समाज सहभाग गोळा करून त्या ठिकाणी ते संगणक संच सुरू केले. त्याचप्रमाणे स्पीकर संच समाज सहभागातून त्या ठिकाणी विकत घेतला आणि त्याच्यावर परिपाठ असेल, गाणी, कविता, गोष्टी या त्या विद्यार्थ्यांना खूप चांगल्या प्रकारे ऐकविल्या. त्याचप्रमाणे लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती अतिशय उत्साहात त्या ठिकाणी साजरी केली. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना, सर्व विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तके तर शासनाकडून मिळतात, पण सर्व विद्यार्थ्यांपर्यंत कसे पोहोचतील, त्याचप्रमाणे त्यांनी ते कसे जपावे याच्यासाठी त्याचा पाठपुरावा वर्षभर सातत्याने करून आपले मिळाले पाठ्यपुस्तके कसे चांगले राहतील यासाठी प्रयत्न केला. त्याचप्रमाणे मोफत गणवेश वाटप योजना आहे विद्यार्थ्यांना, तर ते गणवेश अतिशय चांगल्या दर्जाचे कसे मिळतील याच्यासाठी प्रयत्न करून सर्व विद्यार्थ्यांना जे लाभार्थी आहेत त्यांना तर मिळतात, पण काही विद्यार्थ्यांना मिळत नाही, तर त्याच्यासाठी आपण लोकसहभागातून वर्गणी गोळा करून त्या त्या पैशाच्या योगदानातून सुद्धा सर्व विद्यार्थ्यांना मोफत गणवेश मिळण्यासाठी प्रयत्न केला. त्याचप्रमाणे शाळेसमोरील मैदानावर समाज सहभागातून 13 ट्रॅक्टर मुरुम टाकण्यात आला राजेवाडीच्या, कारण त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना ज्यावेळेस परिपाठाला उभा राहत होते तर त्यांना खूप त्रास होत होता, तर त्या ठिकाणी मुरुम टाकून घेतला. आणि यावर्षी तर आम्ही सर्व शिक्षकांनी त्या ठिकाणी पेवर ब्लॉक बसवून घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे शाळेवर रक्षाबंधन असेल किंवा अनेक सण असतील त्या निमित्ताने त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना एकत्रित करून त्या सणाचं महत्त्व समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आणि त्या समाजामध्ये कशा प्रकारचा भाईचारा निर्माण होईल यासाठी खूप प्रयत्न केला. त्याचप्रमाणे माझं यावर्षी यस्मी मोरेवाडीकर संवेदना हे पुस्तक प्रकाशित झालं. त्याच्यामध्ये भाग 7 आहेत, तर भाग 1मध्ये त्या ठिकाणी शुभेच्छा संदेश आणि मान्यवरांचं मनोगत त्या ठिकाणी आहे. भाग 2मध्ये माझं जे गाव मोरेवाडी, तालुका अंबाजोगाई आहे, त्या मोरेवाडी गावातील मी मोरे मंडळाची वंशावळ त्या ठिकाणी गोळा केली. जवळजवळ मला 5-6 महिने लागले ते गोळा करण्यासाठी. आणि तसं तर पुस्तक माझं 2002पासून माझी ही पुस्तकाची संकल्पना म्हणजे ते कसं प्रकाशित होईल किंवा त्याच्यामध्ये कोणते लेख असावेत यासाठी मी 2002पासून 2020पर्यंत प्रयत्नशील होतो आणि शेवटी ते जानेवारी महिन्यामध्ये प्रकाशित झालं. तर भाग 3मध्ये माझ्या शैक्षणिक क्षेत्र, शिक्षण ज्या ठिकाणी झालं, गेवराई दोंडराईचा परिसर असेल किंवा वडवणी येथील मी अनुभव त्याच्यामध्ये लिहिलेले आहेत. तर भाग 4मध्ये माझं जे शैक्षणिक विश्व आहे, संस्थेवर जे काम केलं किंवा जिल्हा परिषदेला असताना जे काम केलं आणि त्या ठिकाणचे विविध जे अनुभव आले ते मी त्या ठिकाणी लिहिलेले आहेत. भाग 5मध्ये माझं प्रवास वर्णन आहे. मी आषाढीची वारी 5 वर्षे केली. त्याच्यानंतर ओरिसा म्हणजे पूर्व भारतात गेलो. त्याचप्रमाणे मुंबई, कलकत्ता, गुवाहाटी हा जो विमान प्रवास केला. त्याचप्रमाणे उत्तर भारतामध्ये सिमला, त्याचप्रमाणे अटारी बॉर्डर, दिल्ली, आग्रा या ठिकाणी भेटी दिल्या. त्याचप्रमाणे उदयपूर या ठिकाणी, जयपूर या ठिकाणी मी गेलो तर त्या ठिकाणी जे मला अनुभव आले ते प्रवास वर्णन त्या ठिकाणी लिहिलेले आहे. त्याचप्रमाणे त्याच भागामध्ये जे इलेक्शन ड्युटी आपण करतो त्याच्यामध्ये आलेले विविध अनुभवसुद्धा त्या ठिकाणी मी लिहिलेले आहेत. त्याचप्रमाणे भाग 6मध्ये मी जे वाचन केलं आतापर्यंत विविध विषयांवर त्याच्यावर आधारित अशा प्रकारचे मी लेख लिहिले आहेत, वैचारिक लेख. त्याचप्रमाणे भाग 7मध्ये क्रीडा विश्व जे आहे ते क्रीडा विश्व म्हणजे बॅडमिंटन क्षेत्र जे मला आवडतं, प्रवीण भैया देशमुख बॅडमिंटन ग्रुप असेल, अंबाजोगाई क्रीडा सांस्कृतिक मंडळाने विविध राबवलेले उपक्रम असतील, त्याच्यामध्ये मी सक्रिय सहभाग घेतलेला आहे. ज्या बॅडमिंटन स्पर्धा अंबाजोगाईत होतात त्याच्यामध्ये पंचाची देखील भूमिका मी त्या ठिकाणी वटवलेली आहे. त्याचप्रमाणे लोकमत असेल किंवा दैनिक लोकमत असेल किंवा झुंजार नेता असेल किंवा इतर कार्यारंभ असेल, या वर्तमानपत्रामध्ये विविध विषयावर माझे लेख नियमित प्रकाशित होतात. आणि शिक्षण क्षेत्रामधील असेल किंवा समाजाचे काही प्रश्न असतील ते त्या मांडण्याचा मी प्रयत्न करतो. आणि मला भविष्यामध्ये जे ऑनलाईन शिक्षण आलेलं आहे, आता कोरोना कोविड-19 जे लॉकडाऊनच्या काळामध्ये मी स्वस्त धान्य दुकानावर देखील काम केलं. त्याचप्रमाणे कॉन्टॅक्ट ट्रेसिंगचं काम मंडी बाजार अंबाजोगाईच्या दवाखान्यामध्ये केलं. अतिशय प्रामाणिकपणे त्या ठिकाणी आम्ही कॉन्टॅक्ट ट्रेसिंग रुग्णाची केली आणि ती साखळी शोधून काढली. त्याचप्रमाणे कोविड-19 जे रोग आहे त्या संदर्भामध्ये कसं कमी होईल याच्यासाठी आम्ही प्रयत्न केलेले आहेत. तर भविष्यामध्ये मला काय वाटतं, ऑनलाईन जे शिक्षण विद्यार्थ्यांना येत आहे तर ते ऑनलाईन शिक्षणाच्या अनुषंगानं विविध व्हिडिओ तयार करणे असेल किंवा विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी ऑनलाईन टीचिंग करायचं असेल तर त्याच्यासाठी तंत्रस्नेही शिक्षकांना व्हायला पाहिजे. तर ते आपण कसं जास्तीत जास्त तंत्रस्नेही होऊ आणि विद्यार्थ्यांना कसं बोलकं करू याच्यासाठी सातत्यानं त्या ठिकाणी मी प्रयत्नशील राहणार आहे. त्याचप्रमाणे मला या ठिकाणी यावर्षी यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठामध्ये B.Ed करण्याची नंबर लागलेला आहे. पण म्हणजे नंबर लागला आहे, पण आता ज्यावेळेस आमच्या म्हणजे सिनियरिटीप्रमाणे बोलवतील त्यावेळेस मला B.Ed करण्याची सुद्धा त्या ठिकाणी इच्छा आहे. तर शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत असताना मी अतिशय प्रामाणिकपणे विद्यार्थी घडवण्याचं काम, त्याचप्रमाणे शाळेचे जी वेळ असते 10 ते 4:30 अतिशय काटेकोरपणे पाळण्याचा प्रयत्न करतो. त्याचप्रमाणे स्वतः निर्व्यसनी राहून विद्यार्थ्यांपुढे आदर्श वर्तन ठेवण्याचा नियमित मी प्रयत्न करतो. किंवा आपले विद्यार्थी हे आपल्यापासून शिकत असतात की शिक्षक कसे वागतात, कसे बोलतात. तर आचारा आणि विचारात माणसाचा फरक नसला पाहिजे. तर आचारा विचार जर माणसाचे चांगले असतील तर या ठिकाणी आपले विद्यार्थी चांगले घडतात, याची मला पुरेपूर जाणीव आहे. कारण आमच्या पुढे एक चांगले गुरुजी आदर्श होते म्हणून आम्ही घडलो. तर आपण सुद्धा विद्यार्थ्यांपुढे आदर्श वर्तन ठेवून त्या विद्यार्थी घडवण्याचा मी निश्चितच या ठिकाणी प्रयत्न करत असतो. आणि ज्ञानप्रबोधिनीने या ठिकाणी प्रयोगशील शिक्षकासाठी जे नामांकन मागवलेले आहे त्याच्यासाठी मी या ठिकाणी माझं नामांकन दाखल करत आहे. तरी तुम्हाला माझं कार्य जर आवडलं तर निश्चितच मला तुम्ही लाईक करताल अशी मला आशा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.